हॅलो नमस्कार सगळ्यांना, मी सीमा तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करते. आज आपण प्रिन्सेस कट ब्लाऊजची कटिंग बघणार आहोत. 34 साईजचा प्रिन्सेस कट ब्लाऊज आहे. खूप सुंदर साडीवरचा ब्लाऊज आहे हा. पूर्ण साडी ब्लॅक कलरची आहे आणि पीस हा रनिंगमध्ये होता. तर चला मग कटिंग सुरू करूया. तर ब्लाऊजची उंची 14 आहे, तर 1 इंच रेडी म्हणजे 1 इंच आपल्याला एक्स्ट्रा घ्यायचे आहे. तर 14 आहे, तर मी या ठिकाणी 15 टाकून घेते. बघा शोल्डर आपल्याला 5.5 इंचाचा घ्यायचा आहे. रेग्युलर ब्लाऊज आपण कट करतो आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला पूर्ण कटिंग कळेल व्हिडिओमध्ये. 5.75 इंचाचा आपण मोंढा घेतलेला आहे आणि 34 साईज म्हणजे 34 साईजच्या मापाचा ब्लाऊज आहे, तर त्याचा चौथा पार्ट टाकून घेऊया. तर 8.5 मी या ठिकाणी चेस्टचा भाग घेतलेला आहे आणि 1.5 इंचाची मार्जिन घेणार आहोत. आता इथे आपण एक सरळ रेषा आखून घेऊया. स्केलचाच यूज करायचा आहे, जेणेकरून सरळ एकदम परफेक्ट येईल आपले सगळे माप. आता बघा खालच्या साईडला आपण कमरेचं माप टाकून घेऊया. कंबर 28 रेडी आहे, तर 28चा चौथा भाग 7 घेते या ठिकाणी आणि 3 इंचाची माया घेणार आहोत, कारण की 1 इंच आपल्याला टक्ससाठी लागतो आणि 2 इंच आपली माया असते. थोडंफार लहान मोठं झालं तर टेलर लोक 1.5 इंचाची माया घेतात, पण आमच्याकडे कसं लेडीज म्हणतात की थोडीशी जास्त माया सोडा. इथे आपण 1.25 इंचावरती असा छान आकार देऊन घेणार आहोत. आणि बघा यांचा जो बॅक पार्ट आहे तो मला या ठिकाणी कन्फर्म मी एक वेळेस कन्फर्म चेक करून घेते, म्हणजे जेणेकरून मागे पुढे नाही होणार. तर 3.5 इंचावरती रेडी आहे, तर आपण इथे 4.5 टाकून घेऊया. 1 इंच आपल्याला जास्त घ्यायचा आहे. इथे 2.5 इंचावरती गळा रुंदी घ्यायची आहे. तुम्हाला हवं तसं लहान मोठा तुम्ही गळा करू शकता. बघा आता आपला गळा रेडी आहे. इथे तुम्ही पाहिजे तो शेप देऊ शकता. मी गोल गळा करून घेणार आहे. आता आपण या पार्टची कटिंग करून घेऊया, बॅक पार्टची. तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा, जेणेकरून सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिले पोहोचतील. अजून नवीन नवीन लेटेस्ट डिझाईनचे पूर्ण व्हिडिओ शेअर करायचे बाकी आहेत, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तर बघा बॅक पार्टची कटिंग झाली आहे आणि आता आपण लगेच स्लीव्हजला कटिंग करून घेऊया. त्या अगोदर ज्या ठिकाणी ब्लाऊजची फिटिंग येते 8.5, त्या ठिकाणी आपण छोटासा कट देऊन घेतलेला आहे. आता बघा हा जो मोंढ्याचा भाग आहे तर इथे अर्धा इंच वरती सोडून द्यायचं आणि इथपर्यंत आपल्याला मोजून घ्यायचं. हा भाग आपल्याला याच्यासाठी मोजून घ्यायचा आहे की बाही कट करायला कामात येईल. बघा मी टेप ज्या पद्धतीने पकडला आहे सेम तसाच पकडायचा आहे. 7.5 वरती आपला हा कट आलेला आहे आणि 1.5 इंचाची माया आहे, म्हणजे 9 इंचापर्यंत आपल्याला घ्यायचा आहे बाहीची जी लांबी आहे ती. आता बघा बाही आपल्याला 3 घ्यायची आहे, तर 1 इंच वाढवून आपण 4 घेणार आहोत.
तर त्या अगोदर खाली थोडंसं अस्तर लहान मोठं असतं, तर याला अर्ध्या इंचावरती एक सरळ रेषा आखून घ्यायची. आता बघा 3ची बाही रेडी घ्यायची आहे, तर 1 इंच वाढवून आपण या ठिकाणी 4 इंच टाकून घेऊया. पूर्ण 4 इंचावर आपण एक चौकोन करून घेणार आहे. सरळ रेषा आखून घ्यायची. जेवढी परफेक्ट आपली कटिंग असेल तर तेवढीच परफेक्ट ब्लाऊजची फिटिंग पण बसते. आता बघा जो आर्महोलचा भाग आपण मोजून घेतला होता तो 7.5 इंच भरला होता आणि पुढे आपल्याला 1.5 इंचाची माया घ्यायची आहे. आता आपण बाहीला यावर 2.5 इंचावरती आकार देऊन घेणार आहे. आता बघा इथून आपल्याला इथपर्यंत बाहीचा व्यवस्थित शेप देऊन घ्यायचा आहे. तर बघा इथे 1.5 इंचापर्यंत सरळच ठेवायचं आणि आता आपल्याला असा थोडंसं खाली घेत घेत याला हा आकार इथं मध्ये मिळवून द्यायचा आहे. बघा या पद्धतीने किती सोपी स्लीवची कटिंग आहे, बघू शकता तुम्ही. सेम या पद्धतीने तुम्ही कोणत्याही मापाची बाही कट करू शकता. फक्त जर बाही लांबी असेल तर इथे 3 वरती तुम्हाला बाही डाऊन करून घ्यायची आहे. इथे 6ची फिटिंग आहे आणि 2 इंच आपण माया घेऊन टाकूया. लगेच आपण बाहीची कटिंग करून घेऊ. बघा जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. जर काही प्रॉब्लेम असेल अजून शिलाईच्या बाबतीत किंवा स्टिचिंग रिलेटेड तर तुम्ही नक्की मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आता हा उरलेला फॅब्रिक आहे, बॅक पार्ट आणि स्लीवची कटिंग झालेली आहे. तर बघा उरलेल्या भागावर आपल्याला जो मागचा भाग कट करून घेतला आपण बॅक पार्ट तो ठेवून घ्यायचा आहे या पद्धतीने. आणि त्या अगोदर या साईडला अर्ध्या इंचाची रेषा मारून घ्यायची स्केलनी. ही रेषा का बरं, तर आपण ज्यावेळेस हुक आणि I button पट्टी करतो ना तर त्याच्यासाठी, म्हणजे आपण ब्लाऊजवर जे परफेक्ट मापं टाकले आहेत त्यातलं कमी नाही होणार म्हणून. बघा मी सरळ अर्धा इंचाची रेषा ओढून घेतली आहे आणि खालच्या साईडला पण आपल्याला अर्धा इंचावरती एक रेषा ओढून घ्यायची आहे. हा प्रिन्सेस कट 3 पीस नाही आहे, म्हणजे हा प्रिन्सेस कट क्रॉस पट्टीचा जो असतो तो नाही आहे. साधा प्रिन्सेस कट ब्लाऊज आपण कटिंग करणार आहोत. मीडियम साईजचा आहे. तुम्ही या पद्धतीने 36 साईजचा पण कट करू शकता. बघा अर्धा इंच इकडून घेतलं, अर्धा इंच मी खाली रेषा आखून घेतली आणि त्याच्यावरती आपण मेन फॅब्रिक ठेवलेला आहे. आता पूर्ण बाजूनी हा भाग आपण जशास तसा ड्रॉ करून घेणार आहोत. स्केलच्या सहाय्याने मी अशा रेषा आखून घेते, म्हणजे ज्या लाईन आहेत आपल्या त्या, कारण की लवकर होऊन जाईल, व्हिडिओ जास्त मोठा नाही होणार. मला पण माझ्या मैत्रिणींचा टाईम वेस्ट करायचा नाही आहे. पटकन तुम्ही सगळ्यांनी ब्लाऊज कटिंग स्टिचिंग शिकून घ्यावं आणि ज्या पण मैत्रिणी घरी बसून काम करतात स्टिचिंगचं, तर त्या पण परफेक्ट व्हाव्या एवढीच माझी इच्छा आहे. त्याच्यामुळेच मी व्हिडिओ आत्ता मी यूट्यूब चॅनल स्टार्ट केलेला आहे, पण ज्यांना बाहेर पडता येत नाही त्यांच्यासाठी मी हे सगळे व्हिडिओ टाकत आहे. तर बघा मैत्रिणींनो, तुमच्या जर कोणी अजून मैत्रिणी असतील ज्यांना कटिंग स्टिचिंग येतं थोडंफार पण मग परफेक्ट नाही जमत, त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तर बघा या ठिकाणी मी आर्महोलला आतल्या साईडचा जो भाग असतो समोरचा तो मी ड्रॉ करून घेतला आहे अर्ध्या इंचावरती, म्हणजे बॅक साईडपेक्षा आपल्याला समोरच्या साईडला अर्धा इंचाचा जास्त आकार द्यायचा असतो. तर बघा आता इथपर्यंत आपला बॅक पार्ट होता. तर आपल्याला जो प्रिन्सेस कटचे टक्स आहे ते आता आखून घ्यायचे आहे. खालच्या साईडला मी इथे बघा ही अर्ध्या इंचाची रेषा आहे ती सोडून आपल्याला इकडे 3 इंचावरती एक रेषा ओढायची आहे टक्ससाठी आणि त्याच्या साईडला 2 इंचावरती एक खूण करायची आहे. आता बघा आपण जो टक्स घेणार आहे तो मी 3.5 इंचावरती घेत आहे, सॉरी 4.5 इंचावरती घेत आहे. बोलण्यामध्ये मिस्टेक झाली, सॉरी मैत्रिणींनो. तर बघा खडू संपला माझा, त्याच्यामुळे बघा 4.5 इंचावरती घेतला आहे. इथून इथे मी 3 इंच घेतलं आणि इथून इथे 4.5 घेतलं. जर तुम्हाला व्हिडिओ फास्ट होत असेल तर तुम्ही थोडंसं रिमाइंड करून बघू शकता. आता इथे मी 3.25 इंचावर एक निशाण करते आणि ही रेषा सरळ खाली आपण मिळवून देऊया आणि इथे आपल्याला व्यवस्थित गोलाकार आकार देत आर्महोलच्या शेपला हा सगळा जो आपला टक्स आहे ही रेषा इथून सरळ आर्महोलच्या ज्या मध्यमभागी मिळवून द्यायची आहे. बघा या पद्धतीने एकदम छान आकार देऊन घ्यायचा आहे. आता इथे पण आपण 2 इंचापर्यंत सरळ रेषा आखून घेऊया आणि हा जो टक्स आहे हा आपल्याला ह्याच्यामध्ये मिळवून द्यायचा आहे. हे बघा या पद्धतीने एकदम सुंदर कप येतो या प्रिन्सेस कटला. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला जरी दुसरे ब्लाऊज येत असेल आणि प्रिन्सेस कटला काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा, कारण की ब्लाऊज अजिबात बिघडणार नाही, फिटिंग पण एकदम परफेक्ट बसेल. तर आता बघा या ठिकाणी आपण टक्स देणार आहोत, इथे कट करून घेणार आहोत. तर आपल्याला टक्ससाठी या ठिकाणी 1 इंच वाढवून घ्यायचं आहे, कारण की आपण इथे ज्यावेळेस याला पॅक करू तर 1 इंच दबल्या जाईल, त्याच्यामुळे आपण इथे 1 इंच वाढवणार आहोत. आणि खालच्या साईडला आपण जेवढा टक्स घेतला तेवढा या साईडला वाढवून घ्यायचा आहे. तर मी या ठिकाणी 2 इंचाचा टक्स घेतलेला आहे. जर मोठं माप असेल तर 2.5 इंचापर्यंत घेऊ शकता. तर आपण इथे 2 इंचच वाढवून घेते मी, कारण की 2 इंचाचा टक्स आहे, तर इकडे पण आपल्याला 2च इंच वाढवून घ्यायचं आहे. आणि ही रेषा आपण सरळ आखून घेऊया. जेवढा टक्स आहे तेवढाच आपण आखलेला आहे, ठीक आहे. वरच्या साईडला फक्त 1 इंच आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. आणि जे अर्धा इंच खाली वाढवलं होतं ते बघा इथे मी हुक I button पट्टीच्या इथे जोडलेला आहे आणि हे पण मी इथे अलीकडे जोडलं आहे, लास्टपर्यंत घेतलेलं नाहीये. हे कटिंग करताना तुमच्या लगेच लक्षात येईल. तर चला आता गळ्याचं माप टाकून घेऊया. तर गळा रुंदी मला 2.25 इंचाची घ्यायची आहे वरच्या साईडला आणि गळ्याची खोली 6 इंचाची आहे. तर मी या ठिकाणी 6 इंच आहे तर मी 6 इंच घेणार आहे गळा.
आणि खालच्या साईडला गळा रुंदी आपण 2.75 इंच घेऊया. तुम्ही हवा तसा गळा घेऊ शकता तुमच्या उंचीचा. मला 6चा रेडी घ्यायचा आहे म्हणून मी 6 घेते आहे. 6 का बरं, कारण की बऱ्याच जणी म्हणजे बरेच जण अर्धा इंच वाढवून घेतात, 6 पाहिजे तर 6.5. पण माझं मत असं आहे की हा परफेक्ट 6 बनेल, कारण की इथे बघा, इथे आपलं शिलाई मार्जिनमध्ये जाणार आहे, तर इथे पण आपण ज्यावेळेस पट्टी देऊ त्यावेळेस इथे पण तेवढं दबणार आहे, त्याच्यामुळे गळा जेवढाचा तेवढा आपला परफेक्ट तयार होईल. तर बघा मैत्रिणींनो, एकदम सिंपल वेमध्ये आपल्या प्रिन्सेस कटची ब्लाऊजची कटिंग मी तुम्हाला सांगितलेली आहे. I hope तुम्हाला व्हिडिओ कळाला असेल आणि कळाला असेल तर नक्की चॅनलला लाईक करा. व्हिडिओ बनवायला खूप मेहनत लागते, पण माझं असं मत आहे की माझ्या सगळ्या मैत्रिणी घरी राहून परफेक्ट ब्लाऊज कटिंग शिकायला पाहिजे, कारण की सगळ्यांचे प्रॉब्लेम असतात, छोटे छोटे लेकरं बाळं असतात, सगळं सोडून बाहेर शिकायला प्रत्येकजण नाही जाऊ शकत, किंवा काही मैत्रिणींचा क्लास झालेला असतो पण त्यांना काही प्रॉब्लेम असतात छोटे छोटे, तर एवढू एवढू प्रॉब्लेमसाठी त्या क्लास नाही लावू शकत आणि कोणाकडे त्या पण मदत मागणार ना, त्याच्यामुळे जर त्यांना सपोर्ट भेटत असेल माझ्याकडून, माझ्या मैत्रिणींना मदत होत असेल तर माझ्यासाठी खूप सौभाग्याची गोष्ट आहे. त्याच्यामुळे मी तुमच्यासोबत ब्लाऊज कटिंग स्टिचिंगचा व्हिडिओ शेअर करत आहे. तर चला मग बघा, या ठिकाणी मी अर्धा इंच खाली घेतलं होतं, तर इथे फक्त टक्स पुरतं घेतलेलं आहे आणि दोन्ही साईडला मी मिळून दिलं. हे का बरं, तर बऱ्याच लेडीजला हा प्रॉब्लेम असतो की ज्यावेळेस त्या म्हणतात की प्रिन्सेस कट ब्लाऊज ना असा वरती उचलला जातो, म्हणजे असा वर वर पळतो समोरच्या साईडला, तर असं थोडेसे टक्स खाली घेतलं ना तर वर अजिबात जाणार नाही ब्लाऊज आणि फिटिंग एकदम परफेक्ट बसेल. तर I hope तुम्हाला व्हिडिओ कळाला असेल. कळाला असेल तर नक्की लाईक करा, म्हणजे असे अजून व्हिडिओ तुमच्यासोबत नक्की मी शेअर करेल. आणि जर तुम्हाला दुसऱ्या मापाचा ब्लाऊज पाहिजे असेल कटिंग स्टिचिंग करून तर नक्की मला कळवा, मी नक्की तो पोस्ट करेल. तर बघा, समोरच्या पार्टची कटिंग आपली परफेक्ट रेडी आहे, बॅक पार्ट पण परफेक्ट रेडी आहे आणि ज्या स्लीव्ज आहेत तर त्या पण आपल्या परफेक्ट रेडी आहेत. तुम्ही फक्त स्लीव्ज हवी तेवढी उंची वाढवा 1 इंच आणि सेम या पद्धतीने कटिंग करा. तर चला मैत्रिणींनो, भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तर चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राधे राधे, जय श्री कृष्ण सगळ्यांना.